मित्रांनो, नेवरे येथील हे प्राचीन पुरातन वाडेशवर मंदिर आहे. या मंदिराबद्दल थोडीफार माहिती आपल्याला आता सांगतील. कोण सांगतंय?
इथे जाऊया ना मंदिराच्या.
या मंदिराबद्दल थोडीफार माहिती आम्हाला सांगा.
मी उर्मिलाताई उल्हासराव घोसाळकर, श्रीराम मंदिर संस्थेचे मी अध्यक्ष आहे आणि देवस्थानची एक प्रथम महिला अध्यक्ष बनलेली आहे. आणि माझं राम मंदिर आहे आणि त्या राम मंदिरामध्ये शिवाचं स्थान आहे, तिथेही सुद्धा आज उत्सव मोठ्या प्रमाणात होतोय. तिथे माझे चिरंजीव आणि सून बसलेले आहेत पूजेला. त्यानंतर मी येथे वाडेश्वर मंदिरामध्ये उभी आहे. हे आमचं पुरातन मंदिर आहे, 400 वर्ष जुनं असं हे मंदिर आहे आणि अतिशय सुंदर असं ह्या वातावरणामध्ये हे मंदिर उभं आहे. तो पुरातन ढाचा आम्ही तसाच ठेवला आहे आणि मिस्टर उल्हासरावांनी हे मंदिर व्यवस्थित केलेलं आहे आणि त्याचं सगळी षोडशोपचार अशी पूजा केली जाते. प्रत्येक सण इथे साजरा होतो, खास करून विशेषतः शंकराचे सण श्रावणामध्ये 5 सोमवारसुद्धा इथे साजरे होतात. त्याचप्रमाणे आज महाशिवरात्री असा मोठ्या धूमधडाक्यामध्ये हा सण साजरा होतोय आणि इथे भाविकांची पण गर्दी आहे. भाविक येत आहेत, दर्शन घेत आहेत आणि इथे ह्या सर्व देखाव्याचा आनंद घेत आहेत. अतिशय पर्यटन स्थळ म्हणून आजच हे डिक्लेअर झालेलं आहे. हे मंदिर हे पर्यटन स्थळ म्हणून पालकमंत्र्यांनी डिक्लेअर केलेलं आहे आणि ते आजपासूनच त्याच्या कामाला सुरुवात होईल. आजूबाजूचा परिसर हा एक सुंदर असा बनवला जाईल आणि असं हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये इथे आल्यानंतर मनमोहक असं आल्हाददायक वातावरण असतं आणि खूप असा आनंद वाटतो, मन प्रसन्न होतं. एक मंदिर म्हणजे आमच्या परिवारांचं एक स्फूर्तीस्थान आहे असं म्हटलं तर वावगे ठरणार नाही. आमचा घोसाळकर परिवार नित्यनियमाने इथे येत असतो आणि ह्या मंदिराची सेवा आम्ही नित्यनियमाने करत असतो. आमच्या ह्या परिवारातले सगळे मानकरी इथे आहेत आणि आमचे सगळे साथीदार इथे आहेत, ते काम करतायत. ते आमचे शिलेदार आहेत, ते सर्वतोपरी इथे मदत करतायत आम्हाला. त्याचप्रमाणे माझा महिला वर्गसुद्धा इथे आहे, तो सुद्धा आम्हाला मदत करतोय. अशी या मंदिराची ख्याती. अवश्य या मंदिराला आपण भेट द्या. नेवऱ्या गावामध्ये, नेवरे हे गाव गणपतीपुळ्यापासून थोडंसं आतमध्ये आहे आणि तिथे हे मंदिर आपल्याला सापडेल. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे, अवश्य आपण बघायला या. आणि आज मी आपणा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद.
बस ते बघ, हे पालकमंत्र्यांनी डिक्लेअर केलं ना पर्यटन स्थळ, आता हे बाकीचा परिसर ते नीट करणार, पण आपण मुद्दाम हे असंच ठेवूया.
नाही नाही, हां, हो हो, पर्यटन स्थळ जाहीर झालं. हं, हं.
ह्याच्यात बदल काय करायचाच नाही.
नाही नाही, हा ढाचा
ना राम मंदिरमध्ये आम्ही बदल केले, पण याच्यात बदल नाही.
नाही नाही, हा ढाचा तसंच आहे.
हा, राम मंदिरमध्ये ह्यांनी त्याच धर्तीवर बांधले ना, दिल्लीमध्ये जसं रामाचं मंदिर आहे तसं बांधलेलं.
अच्छा.
पाहिजे होतं तर म्हटलं जरा थांबा म्हटलं तुम्ही.
<laughs> नाही नाही नाही, घोसाळकर परिवारांचे आभार, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
हा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट्स करा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.